बाळापुर विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी विधानसभेत शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अकोला लोकसभा समन्वयक संदीप पाटील यांनी पातूर तालुक्यात प्रचार दौऱ्यात बोलताना केले आहे. गेल्या पाच वर्षांपासून विधानसभेच्या अधिवेशनात विद्यमान आमदार नितीन देशमुख यांनी आपल्या मतदारसंघाचा एकच प्रश्न उपस्थित केला असून विधानसभा सभागृहात मतदारसंघाचे प्रश्न आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांना प्रचंड मतांनी विजयी करा. गेल्या अडीच वर्षांमध्ये महायुतीचे सरकार असून या महायुतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी शेतकऱ्यांसाठी धोरणात्मक निर्णय घेतले असून लाडकी बहीण योजना अंमलात आणली आहे. येणाऱ्या काळात महायुतीचे सरकार येणार असून या सरकारमध्ये आपल्या हक्काचा माणूस म्हणून महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांना मतदानरूपी आशीर्वाद देऊन विजयी करा, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अकोला लोकसभा समन्वयक संदीप पाटील यांनी बाखराबाद, रसुलाबाद, बदलापूर, कंचनपूर, अमानतपूर, खडकी, सांगवी, मोहाडी, उगवा आदींसह गावांमध्ये प्रचार भेटीच्या बैठकीत बोलताना केले आहे.
माननीय बळीराम भाऊ यांना आपल्याला पाठवायचं आहे आमदार म्हणून, जेणेकरून आपल्या भागातील विविध योजना येतील, विविध समस्या ज्या आहेत आपल्या भागातील त्या सुटतील आणि हे जे गावागावात भांडणं लावण्याचं काम या विद्यमान आमदारांनी केलेलं आहे ते कुठेतरी थांबेल. त्यांचा जो मस्ती आलेली आहे त्यांना विकासात्मक धोरणांसाठी महत्वाची निवडणूक आहे. गेल्या दोन अडीच वर्षापासून महायुती सरकार स्थापन झालं तेव्हापासून माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी ज्या धोरणात्मक निर्णय घेतले, विकासात्मक निर्णय, प्रत्येक याच्यात भ्रष्टाचार झालेला आहे. स्थानिक विद्यमान आमदार यांनी कोणत्याच याच्यात पर्सेंटेज नाही असा हा विषयच नाही. प्रत्येक याच्यात त्यांनी कमिशन घेतलेलं आहे. कमिशनापोटी आणि ते आता त्यांच्याजवळ भरगंज संपत्ती जमा झालेली आहे, त्या माध्यमातून ते आता पैशाचा महापूर होत आहे. हा महापूर तो पैशाचा कुठून करत आहे? तो आपल्याच सामान्य जनतेचे जे कामं होते, विकासात्मक कामं होते ते न करता पन्नास टक्के तुझे पन्नास टक्के माझे असेच करत त्यांनी कामं केलेली आहेत. आपल्या रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे.
यावेळी महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांच्यासोबत शिवसेनेचे उमेश अप्पा भुसारी, अनिल राऊत, श्याम बहुरूपे, भाजपाचे शामराव शेलार, अंबादास घेंगे, योगेश पाटोकार, बंडू यादगिरे आदींसह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.